घ्या. जेव्हा तुम्हाला उदास वाटतं, एनर्जी डाऊन झाली अशी वाटते, तेव्हा तुम्ही हा प्राणायाम करायचा. दिवसभर तुमची एनर्जी टिकून राहील. दोन्ही नाशिकेने श्वास घ्यायचा आहे, दोन्ही नाशिकेने श्वास सोडायचा, बट दीर्घ श्वसन आहे. हाताची ज्ञानमुद्रा घ्या, ओंकार मुद्रा ठेवा. दीर्घ श्वसन, दोन्ही नाशिकेने श्वास घ्यायचा आहे, दोन्ही नाशिकेने श्वास सोडायचा. श्वास भरले की तुमची बॉडी वरती आली पाहिजे, श्वास सोडले की तुमची बॉडी खाली आली पाहिजे. या पोझिशनने तुम्हाला श्वास भरायचा आहे, श्वास सोडायचा आहे. दीर्घ श्वसन म्हणजे तुम्ही लांबी वाढवू शकता. श्वसनाची पण लांबी वाढवा, उत्सर्जनाची पण लांबी वाढवा. तुमचं माइंड फ्रेश होईल या प्राणायामाने. तुम्ही जेव्हाही तुम्हाला असं वाटतं अपसेट, उदास झाले असं वाटतं, एनर्जी डाऊन झालेली असेल असं वाटतं, तेव्हा हा तुम्ही प्राणायाम नक्की करून पहा. 2 टाईम करा. जवळजवळ 1 मिनिट करायचं आहे. रिलॅक्स. आता ढिल्लं सोडून द्या. डोळे बंदच असू द्या. प्राणायामामध्ये डोळे बंदच ठेवायचे. आता समदीर्घ श्वसन. समदीर्घ, जेव्हा तुमचं लक्ष पूर्ण श्वासावरती केंद्रित असेल तेव्हाच तुम्हाला ह्या प्राणायामाचे महत्त्व कळते. बोटाचे काउंटिंग, जेवढे तुम्ही 5 फिंगर्स काउंट केला श्वास घेताना, तितकेच तुम्ही सोडताना पण काउंट करा. जर तुम्हाला काउंट करायची गरज नसेल तर तुमचं पूर्ण लक्ष श्वासावरती पाहिजे. दोन्ही नाशिकेने श्वास घ्या, दोन्ही नाशिकेने श्वास सोडा, बट समान ठेवा. समदीर्घ श्वसन, श्वसनाची लांबी, उत्सर्जनाची लांबी समान ठेवा. घ्या, दोन्ही नाशिकेने श्वास घ्या, दोन्ही नाशिकेने तुम्ही श्वास सोडू शकता. मनात कसलेच विचार आणू नका. हा प्राणायाम करत असताना पूर्ण लक्ष तुमच्या श्वासावरती केंद्रित करा, मगच तुम्हाला त्याचा टायमिंग लक्षात येईल.
रिलॅक्स. ढिलं सोडा, शरीर पूर्ण ढिलं सोडा. केव्हाच प्राणायाम करत असताना आणखीन एक सूचना देते, चेहऱ्यावरती स्माईल ठेवा, एकदम आनंदी फेस करून हा प्राणायाम करायचा, याचा आनंद घ्यायचा आपल्याला. एकदम स्माईल ठेवायची चेहऱ्यावरती. आता यानंतर विषम दीर्घ श्वसन. श्वसनाच्या लांबीपेक्षा उत्सर्जनाची लांबी ही दुप्पट सोडायची आहे. उज्जाई श्वास घ्यायचा आहे, कुंभक लावायचा आहे, श्वासाला रोखून ठेवायचा आहे आणि एकदम सावकाश श्वास सोडायचा. जसं की आपण उठल्याबरोबर मोबाईल फुल चार्ज करतो, चार्जिंग दिवसभर टिकवण्यासाठी, तसा हा प्राणायाम आहे. आपल्याला दिवसभर फुल चार्ज करून ठेवतो, बिलकुल थकवा येणार नाही. घ्या, याचे पण 10 श्वास घेतले पाहिजेत. आधी डीप ब्रिदिंग घ्या, म्हणजेच उज्जाई श्वास घ्या, त्यानंतर कुंभक लावा म्हणजे श्वास रोखून ठेवा आणि एकदम सावकाश श्वास सोडा. हळूहळू श्वास रोखण्याचा स्टॅमिना वाढविला पाहिजे. रिलॅक्स. शरीर ढिलं सोडून द्या. फाटे ओंकार उच्चार घ्या.
प्रार्थना. ओम त्र्यंबकं
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
दोन्ही हात एकमेकांना चोळून घ्या. त्याची पूर्ण चेहऱ्याला लावा. आधी डोळ्यावरती हात ठेवा.